नमस्कार, मी Sanjay Sonawani. सध्या जो एक संघर्ष सुरू आहे आणि तीव्र होत चाललेला आहे, तो संघर्ष फक्त राजकीय नाही, फक्त सामाजिक नाही, तर तो सांस्कृतिक संघर्ष आहे. आणि हा सांस्कृतिक संघर्ष अत्यंत महत्त्वाचा याच्यासाठी आहे की भाजप सरकारने ज्या पद्धतीने एक वैदिक वर्चस्व लादण्यासाठी सुरुवात केलेली आहे, ती सुरुवात आता अत्यंत गंभीर स्वरूपाला जाऊन पोचलेली आहे. लक्षात घ्या, मोदी सरकार ज्यावेळेस सत्तेवर आलं त्यावेळेस सुषमा स्वराज असतील किंवा स्मृती इराणी असतील, त्यांनी घोषित काय केलं होतं की आता आम्ही अभ्यासक्रमात संस्कृत कंपल्सरी करणार, वैदिक विज्ञान, वैदिक तत्त्वज्ञान आणि वैदिक गणित अशासारखे विषय अभ्यासक्रमामध्ये कंपल्सरी करणार. फार कशाला, भगवद्गीतेला आम्ही राष्ट्रीय ग्रंथ म्हणून घोषित करावा अशी मागणी तर खुद्द सुषमा स्वराज यांनी केली होती. ठीक आहे, ही मागणी केली, सत्तेत आल्या आल्या लोकांचा प्रचंड विरोध झाला, तरी त्यांनी काही प्रमाणात का होईना तो विषय रेटायला सुरुवात केली. अभ्यासक्रमामध्ये अगदी इंजिनिअरिंगला सुद्धा वैदिक विज्ञान आणायचा प्रयत्न झाला. CBSEच्या अभ्यासक्रमामध्ये तर अनंत फेरफार केले गेले, अनेक विषय उडवले गेले, म्हणजे मोगलांबद्दलचे उडवले गेले, फार कशाला अन्न सुरक्षा बिलाबद्दल आणि नेहरूंबद्दलचे जे काही धडे होते ते उडवले गेले. ठीक आहे, तुम्हाला तुमची विचारधारा आहे ती लादायची आहे, पण ती लादण्यासाठी इतिहासाचं विकृतीकरण किती करायचं याला एक लिमिट असलं पाहिजे. सिंधू संस्कृती वैदिकांची आहे, वैदिकांनी ती संस्कृती निर्माण केली, वैदिक आर्य हे भारतातलेच होते हे सांगायला सुरुवात झाली. फार कशाला, ती घग्गर नदी गरीब बिचारी ती वैदिक सरस्वती होती हे अगदी पुरातत्व खात्याच्या अहवालांमध्ये म्हटलं जाऊ लागलं. त्याला सिंधू सरस्वती संस्कृती असं नवीन नाव बहाल केलं. सरस्वती नदी भारतातली नाही आहे, तिथं अफगाणिस्तानातली नदी. मग तुम्ही घग्गर नदीचं नाव सरस्वती करू कसं शकता? कोणताही पुरातत्वीय पुरावा त्याला नाही आहे, कोणताही जिओलॉजिकल पुरावा त्याला नाही आहे. ही नदी ही कधीही बारमाही वाहणारी आणि हिमालयातनं उगम पावलेली नदी नाही, हे जिओलॉजिकल संशोधनावर सिद्ध झालेलं असताना तेच तेच विषय लादायचा प्रयत्न झाला. डॉक्टर वसंत शिंदेंचा म्हणजे डेक्कन कॉलेजचे, म्हणजे बहुजनांचा वापर कसा करतात खुद्द मोदींचा वापर या संघाने केला आहे, तर बाकीच्यांचं काय? तर त्यांनी राखीगढीला सापडलेल्या एका सांगाड्यावरनं एक अलौकिक शोध लावला की सिंधू संस्कृती वैदिक आर्यांची निर्मिती, सिंधू संस्कृती लोक संस्कृत भाषा बोलायचे. आणि त्यांनी जो प्रबंध ॲक्च्युली सायन्समध्ये दिला होता का सेलमध्ये दिला होता, त्याच्यात का ते भलतंच म्हटलेलं, म्हणजे याचा काही संबंधच नव्हता. तरी एवढा खोटारडेपणा केला गेला, कारण खोटारडेपणा हा संघाचा मूलभूत पाया आहे आणि संघाचा पाया आहे म्हणूनच या BJP सरकारचाही खोटारडेपणा, असत्य हा त्यांचा मूलभूत पाया आहे. आता 2016 साली एक समिती नेमली होती, तिने काही फारसं काम केलं नाही, म्हणून 2020 साली पुन्हा एक समिती नेमली गेली, 16 सदस्य समिती. आणि कशासाठी नेमली गेली ती? अत्यंत गंभीर गोष्ट आहे ना. सगळ्या विचारवंतांनी, अगदी पुरोगामी असो का प्रतिगामी, या बातमीकडं पूर्ण दुर्लक्ष केलं. त्यामुळं या पुरोगाम्यांना सुद्धा स्वतःची बुद्धिमत्ता किती आहे याची मला शंका वाटते. कारण या समितीने काय ठरवायचं आहे? 12,000 वर्षाचा इतिहास लिहायचा आहे. 12,000 वर्षच का? 20,000 वर्ष, 40,000 वर्ष का 5,000 वर्ष का 2,000 वर्ष का नाही? 12,000 वर्षाचा इतिहास लिहायचा आहे. कारण वेदकाळ जो जगमान्य आहे इसवी सन पूर्व 1500, तो त्यांना अजून मागे न्यायचा आहे. दुसरं का, रामायण महाभारताचा काळही त्यांना ठरवायचं, या समितीचा उद्देशच तो आहे, तो सुद्धा मागे न्यायचा आहे. म्हणजे जे रामायण महाभारत काल्पनिक आहे का वास्तव आहे, त्याचा खरोखरचा काळ कोणता, याचा कसलाही पुरावा नाही, परंतु काल्पनिकदृष्ट्या का होईना तो मागे न्यायचा आहे. आता ही 16 सदस्यांची समिती, त्याच्याकडे आपण नजर टाकू. कोण आहे ते 16 सदस्य? भारताचा इतिहास लिहायचा आहे ना, भारताचा इतिहास लिहायचा आहे तर ही समिती सर्वसमावेशक असायला हवी, ही अपेक्षा बाळगणं काही गैर नाही. पण बघा, या समितीमध्ये कोण नाही हे मी आधी सांगतो. एकही महिला नाही, पाली प्राकृत भाषेचा एकही तज्ज्ञ नाही, आदिवासी संस्कृतीचा एकही अभ्यासक किंवा तज्ज्ञ नाही, द्रविड म्हणजे दाक्षिणात्य संस्कृती जी आहे किंवा द्रविड भाषा आहे त्यातला एकही तज्ज्ञ नाही, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, ओडिसा, आंध्र प्रदेश, काश्मीर, उत्तर पूर्व प्रदेश यातला एकही अभ्यासक किंवा तज्ज्ञ या समितीत नाही.
मग या समितीत आहे कोण? 8 लोक तर संस्कृत भाषेचे तज्ज्ञ आहेत. पुरातत्वविद एकच आहे, बिष्ट, तो तर संघाचा आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण पुरातत्वविद एकच आहे, बिष्ट. सगळेच्या सगळे उत्तर प्रदेशातले ब्राह्मण आहेत, लक्षात ठेवा, उत्तर प्रदेशातले ब्राह्मण आहेत. बरं, तुम्हाला ब्राह्मणच घ्यायचे तर तुम्हाला काय महाराष्ट्रात ब्राह्मण दिसला नाही, राजस्थानमध्ये दिसला नाही, बंगालमध्ये दिसला नाही, कर्नाटकात दिसला नाही का? तिथेही ब्राह्मण आहेतच ना, आहेत ना, ते का नाही दिसले? घ्या ना, तुम्हाला ब्राह्मणी संस्कृतीच लिहायचे तर घ्या ब्राह्मण, परंतु त्यात तरी एक सर्वसमावेशकता असायला नको का? ती नाही. सगळेच्या सगळे एक जात उत्तर प्रदेशातले ब्राह्मण आहेत. आणि जो आरोप मी नेहमी करतो की अनेकांनी केलेला आहे की उत्तर प्रदेशाची संस्कृती संपूर्ण देशावर लादायची, हा जो अश्लाघ्य प्रयत्न गेले 1000 वर्ष चालू आहे, मग तो राम असेल तो लादायचा प्रयत्न असेल, जे रामरामच्या ऐवजी जय श्रीराम म्हणायची जी परंपरा अलीकडंच पडली असेल, का पडली ते? कारण यांना उत्तर भारताचं सांस्कृतिक, ऐहिक, सामाजिक वर्चस्व, जणू काही जगातले सगळ्यात उच्च कोटीची बुद्धिमत्ता ही उत्तर प्रदेशात राहते आणि ब्राह्मण तर त्या बुद्धिमत्तेचं हिमशिखर एव्हरेस्ट असं वातावरण निर्माण करायचं आहे. आणि हे जे मोदी भक्त आहेत, जे माझ्यावर काय सर्वांवरच एकदम ट्रोलसारखे, टोळधाडीसारखे, अगदी कुत्र्यासारखे येऊन तुटून पडतात, त्यांना लाज नाही वाटत? हा कोणता इतिहास लिहिला जाणार आहे? कोणती संस्कृती समोर आणली जाणार आहे? खोटारडेपणा करायचा असेल तर तो सुद्धा जरा शहाणपणाने करावा ना, तेवढी सुद्धा अक्कल नाही. आणि तुम्ही मसीहा समजता स्वतःला किंवा मोदींना किंवा अजून कोणाला. मोदी तर वापरलं गेलेला माणूस आहे, वैदिक काळाला माणूस आहे, तो वैदिक नाही आहे, तो वैदिक काळाला गेलेला माणूस आहे. आणि संघात गेलेला प्रत्येक माणूस हा वैदिक काळालाच जातो, तो वैदिकच होतो, तो हिंदू राहत नाही. कसलं हिंदुत्व निष्ठता? 12,000 वर्षाचा इतिहास लिहायचा आहे. 12,000 वर्षाचा इतिहास काय फक्त उत्तर प्रदेशातल्या वैदिकांचा आहे का?
तो आदिवासींचा नाही, तो हिंदूंचा नाही, तो जैनांचा नाही, तो बौद्धांचा नाही, तो शिखांचा नाही, तो आजीवकांचा नाही. भारतामध्ये तत्वज्ञानाच्या एवढ्या धारा निर्माण झालेल्या आहेत, त्यांचा इतिहास नाही का? तो वैदिक काळातीलच तत्वधारा आपल्याला दाखवायची. सांगायचे तुम्हाला की बुद्ध तर काय वैदिकांपासूनच शिकला. लक्ष्मण शास्त्री जोशींनी तेच तो खोटारडेपणा केला आयुष्यभर की वैदिक आणि जैन धर्म हे वैदिक धर्माचा विरोध करायला निघाले, पण त्यांचे तत्वज्ञान वैदिकच होतं. म्हणजे अशा कोलांट उड्या, उलट्या कोलांट उड्या, हे हास्यास्पद लोक आहेत. हे एवढे बेमालूमपणे थापा मारतात, परस्पर विरोधी बोलतात आणि एवढ्या श्रद्धेने बोलतात की लोकांना वाटतं की हा असेल बाबा खरं. बदललं पाहिजे. हा अभ्यासक्रम 2024 साली जर मोदी निवडणुकीत जिंकला तर तुम्हाला सांगतो हा अभ्यासक्रम अभ्यासक्रमात येणार आहे. हा जो प्रल्हाद पटेल ती संसदेत घोषणाही केली होती, पाहिजे तपासून पहा. मी काही काल्पनिक गोष्टी तुम्हाला सांगत नाही, कोणाला बहकवायचं माझं काम नाही, परंतु पुढच्या पिढ्या कोणता इतिहास शिकणार आहे हे तरी थोडंफार कळायला पाहिजे. या मोदी भक्तांना कळायला पाहिजे, या संघी लोकांनाही अक्कल असली पाहिजे की आपण भविष्यात कोणता इतिहास शिकणार, आपली पोरं कोणता इतिहास शिकणार, आपले नातवंड कोणता इतिहास शिकणार, आपली पतवंड कोणता इतिहास शिकणार आणि ते मतीमंद माठे बनवले कसे जाणार, हे जर समजत नसेल तर आपला टाईपरायटर उचलून मला शिव्या घालत बसण्याचं काही कारण नाही आहे. विचार करण्याची गोष्ट आहे. सांस्कृतिक आक्रमण हे सगळं सांस्कृतिक आक्रमण आहे, हे राजकीय नाही फक्त, आर्थिक नाही आहे फक्त. आणि सांस्कृतिक आक्रमण आणि सांस्कृतिक आक्रमणाला जर प्रतिरोध नाही करता आला, आपण हरलो तर समजून चालायचं की आपल्या पुढे सांस्कृतिक गुलामीत जातील आणि तेच आपलं भाग्य नसावं असं जर वाटत असेल तर आपण या युद्धाला सज्ज राहायला पाहिजे. धन्यवाद.